हुतात्मा राजगुरू सोशल मीडियाच्या माध्यमातून नुकतीच हुतात्मा राजगुरू यांच्या एकशे सोळाव्या जयंतीनिमित्त व हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून शिवनेरी भूषण रमेश खरमाळे यांना रयत शिक्षण संस्थेचे श्री सिद्धेश्वर विद्यालय वेताळे या ठिकाणी आमंत्रित करण्यात आले होते. या सुंदर कार्यक्रम प्रसंगी रमेश खरमाळे यांनी पर्यावरण संवर्धन या विषयावर उपस्थित जनसमुदायाला संबोधित केले. रमेश खरमाळे यांच्या हस्ते ट्री फाउंडेशन वेताळचे व्यवस्थापक अनंत भिकाजी तायडे यांना हुतात्मा राजगुरू समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करून मुलांना वह्या, पेन, पेन्सिल तर स्थानिकांना ड्रेस वितरण करण्यात आले. हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मिळालेला हा बहुमान माझ्यासाठी खूप मोलाचा, असे प्रतिपादन शिवनेरी भूषण रमेश खरमाळे यांनी याप्रसंगी केले. हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीने हुतात्मा राजगुरू यांच्या एकशे सोळाव्या जयंती दिनी हुतात्मा राजगुरू यांची प्रतिमा त्यांच्याच भूमीत भेट म्हणून मिळाली, यापेक्षा मोठे समाधान काय असू शकते, असे प्रतिपादन रमेश खरमाळे यांनी केले. शिवनेरी भूषण रमेश खरमाळे यांनी दिलेल्या सन्मानाबद्दल आयोजकांचे ऋण व्यक्त केले. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Rajgurunagar, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.